गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यातर्फे मोफत बस सोडण्यात आल्या. डोंबिवली पश्चिमेतील मोठा गाव चौका येथून देखील चाकरमानी कोकणात रवाना झाले आहेत. या प्रवाशांना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या, तर युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी भगवा झेंडा दाखवत रवाना केले. यावेळी माजी महापौर विनीता राणे, शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे, माजी नगरसेवक विश्वनाथ राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोकणात गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहित वातावरणात साजरा केला जातो. गौरी गणपतीसाठी कोकणवासी मोठ्या प्रमाणावर गावी जातात. मात्र कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कोकणवासियांची ही समस्या लक्षात घेऊन चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध केली आहे.
बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा. चला, पहिली बस सुटलेली आहे. बाकी बसेस मध्ये सर्वांनी बसून घ्या ताबडतोब. वेळेत पोचायचंय आणि सर्वांनी सुरक्षित राहा, एन्जॉय करा, आठवण करा. चला गणपती बाप्पा. प्रवास सर्वांना सुखाचा. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
बाराशे बसेस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आपण सोडतोय. आपण बघितलं असेल तर मोठागाव अं, मोठागाव चौकातून आज पहिल्यांदाच मोठागाव मानकोली ब्रिजवरनं या बसेस कोकणाकडे आपण आज रवाना केलेल्या आहेत. टोटल जवळजवळ अडीच ते तीन हजार लोकांचा प्रवास आज इथून सुरू होतोय. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून कोकणात जाणाऱ्या लोकांसाठी एक व्यवस्था म्हणून मोफत बस सेवा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून दिली जाते आणि त्याचा आज सगळं पार पडलेलं आहे आणि सुखरूप लोक पोहोचतील अशी आशा आम्हाला आहे. टोटल बाराशे बसेस आहेत टोटल.